तथागत विद्यालय केसलवाडा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा येथील विद्यालयाने वीस डिसेंबर रोजी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी ग्राम स्वच्छता आणि परिसर साफ करून उत्साहात साजरी केली. उमरी या गावी प्रदीप गोंडाने, अविन दिघोरे यांनी मुलांना घेऊन त्या गावातील परिसर स्वच्छ केला. यासाठी त्या गावचे सरपंच शशिकला सिवनकर, उपसरपंच भोयर यांनी फार मोलाचे सहकार्य केले. अनेक गावकऱ्यांनी सुद्धा सहकार्य केले आणि विद्यार्थ्यांना बिस्किट देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. चिखली या गावी विद्यालयाचे मुख्याध्यापक पद्माकर सावरकर यांनी संपूर्ण चिखली गाव बुद्धविहार ते गावच्या समोरील गेटपर्यंत स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. गावचे प्रतिष्ठित नागरिक मुकेश देशपांडे आणि पोलीस पाटील सुरेश काटेखाये यांच्या सहकार्याने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यासाठी या गावचे मुकेश देशपांडे यांनी विद्यार्थ्यांना कार्यक्रमानंतर नाश्ता नाश्ताचा कार्यक्रम आयोजित केला. स्वच्छता जागरूकता पाहून नागरिकांनी सुद्धा विद्यार्थ्यांचे खूप कौतुक केले.